त्यासाठी आम्हा सर्व शिक्षकांना, शाळेला, स्टाफला प्रेरणा मिळते ती आमच्या संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा आदरणीय शिंदे काकी. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल तो म्हणजे आमचे आधीचे कैलासवासी आदरणीय शिंदेसाहेब यांच्या प्रेरणेतून ही शिवजयंतीची परंपरा अगदी सोळा सतरा वर्षापासून सुरू झाली आणि त्याच परंपरेला अनुसरून याही वर्षी आमचा हा शिवजयंतीचा उत्सव अतिशय उत्साहानं आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला आदरणीय स्वातीताई, माजी नगराध्यक्षा आणि आमच्या संस्थेच्या सचिव, त्याचबरोबर डी के शिंदे स्मारक ट्रस्टच्या सचिव ताई, त्याचबरोबर संस्थेचे संचालक आदरणीय बंटीदादा, त्याचबरोबर इतर सर्व संचालक मंडळ, नेवडे सर आणि आमचा सर्व स्टाफ या सर्वांच्या प्रेरणेतून, सर्वांच्या मार्गदर्शनातून आमचा हा शिवजयंतीचा उत्सव अतिशय उत्साहानं प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. आणि यावर्षी एक अतिशय वेगळ्या प्रकारचा देखावा आज या आम्ही सा या ठिकाणी सादर करीत आहोत आणि तो निश्चितच आपल्या सर्वांना आवडेल. आणि या सर्वांच्या मागची प्रेरणा ही आमची संस्था आहे. आमचे आदरणीय शिंदेसाहेब आणि सर्वच संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या प्रेरणेतून, यांच्या सहकार्यातून ही आमचं जे काही शाळेचे विविध उपक्रम असतात ते नेहमी संप.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं नाव काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
तुमच्यासारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही का साम्राज्याचं, शिवाजी राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठे छातीचा कोट करून वाहोत. तुमचं वंगाळ हात साम्राज्या पातूर पोचस्तवर उखडून टाकू आम्ही.
असा मर्द मराठा तानाजी.
गड आला पण सिंह गेला.
सिंह परी झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी. स्वरा.
छत्रपती शिवाजी विद्यालय आणि शिवजयंती. शिवजयंती म्हटलं की सर्व गडहिंग्लज शहरातील शिवप्रेमींना आठवण होते ती छत्रपती शिवाजी विद्यालयाची. छत्रपती शिवाजी विद्यालयाची रॅली किंवा जो काय आपला हलता देखावा किंवा जिवंत देखावा प्रत्येक वर्षी गेली जवळजवळ दोन हजार सातपासून अविरतपणे सतरा अठरा वर्ष शिवाजी विद्यालय सादर करीत आहे. प्रत्येक शिवजयंतीला शिवाजी विद्यालयाचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं आणि त्या प्रत्येक शिवजयंतीमध्ये वेगवेगळ्या शिवचरित्रावर आधारित वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा आणि विविध प्रसंग जिवंत देखावे साजरे केले जातात. त्यामुळे गडहिंग्लज शहरातील फक्त तमाम शिवसैनिकच नव्हे किंवा शिवप्रेमी किंवा सर्वच अगदी वार्ताहरांनासुद्धा याच्या आपल्या शिवाजी विद्यालयाच्या रॅलीची अतिशय उत्सुकता असते आणि प्रत्येकजण शिव आपल्या छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या रॅलीचं उत्सुकतेनं वाट पाहत असतात आणि विविध पद्धतीनं त्याचं स्वागतसुद्धा केलं जातं. तर यावर्षीसुद्धा गड आला पण सिंह गेला या तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील एक प्रसंग सादर करण्यात आला. अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांनी केलेलं होतं. विभाग प्रमुख राकेश नेवडे सर आणि आमचा सर्व स्टाफ याला त्याचबरोबर सर्व पालक यांनी खूप सुंदररित्या तयारी केली आणि आज या शिवजयंतीच्या दिवशी उत्तम सादरीकरण केलं. गेली सतरा अठरा वर्ष शिवजयंती अतिशय उत्साहानं आमची शाळा साजरी करते. शिवाजी विद्यालयाचं वैशिष्ट्य आहे की शिवजयंती एक वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये जिवंत घोडे असतील, प्राणी असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषेच्या माध्यमातून एक पूर्ण शिवरायांच्या आयुष्यातील जे काही विविध प्रसंग आहेत ते पुन्हा सादर केले जातात आणि एक जिवंतपणा या शिवजयंतीला आणला जातो. हीच परंपरा आपण वर्षभर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी चालू ठेवणार. या शिवजयंतीच्या निमित्तानं आमच्या शाळेचं वैशिष्ट्य, आमच्या शाळेतील विद्यार्थी प्रत्येक वर्षी दांडपट्टा, लेझिम, लाठीकाठी जे ऐतिहासिक खेळ आहेत त्याचं उत्तम सादरीकरण केलं जातं आणि याच्या या खेळांना किंवा या प्रात्यक्षिकांना सर्व स्तरातून खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो. सांगण्याची एक अतिशय आनंदाची गोष्ट बाब की गेल्या वर्षी जी काही शिवजयंती साजरी झाली, शिवजयंती जनतेची, लोक लोकांची, तर या शिवजयंती कार्यक्रमामध्ये जे पहिलं बक्षीस होतं रोख रुपये पंधरा हजार रुपयाचं पहिलं बक्षीस आमच्या छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या देखाव्याला मिळालं, रथाला मिळालं. आणि याच्यामध्ये आमच्या सर्व स्टाफचा, संस्थेचा, आदरणीय ताई साहेब किंवा काकी या सर्वांच्यासह आमच्या शाळेतील सर्व स्टाफचं आणि विद्यार्थ्यांचं, पालकांचं खूप मोठं योगदान लाभलं. जिथे कुठे ज्या अशा ऐतिहासिक खेळ असतील, प्रात्यक्षिक असतील, त्या ठिकाणी आवर्जून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना बोलावलं जातं आणि त्यांचं मार्गदर्शन इतर शाळांच्यामध्ये सुद्धा, इतर मंडळांच्या क मध्ये सुद्धा घेतलं जातं.
मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, हे जर व्हिडिओ कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. चॅनल जर नवीन असला सगळ्यांनी शेअर करा तुम्ही. मित्रांनो, चला.